अभिनेता रणवीर सिंग यांना कपिल देव यांच्या बायोपिकमध्ये क्रिकेट खेळताना आपण सर्वांनीच पाहिलं असणार. मात्र प्रत्यक्ष गल्ली क्रिकेट खेळताना पाहण्याचा अनुभव अलिबागच्या मुलांना घेता आलाय. गावातील मुलं क्रिकेट खेळत होती. रणवीरनं गाडी थांबवली. मला पण खेळायचंय म्हणत मुलांमध्ये सामील झाला. रणवीरच्या या अनपेक्षित कृतीमुळे मुलंही अचंबित झाली. मात्र त्याच्यासोबत खेळण्याचा अनुभव सर्वांनीच लुटला. अभिनेता रणवीर सिंग आणि अभिनेत्री दीपिका पदुकोण यांनी गेल्या वर्षी अलिबाग तालुक्यातील मापगाव परिसरात फार्म हाऊस खरेदी केलंय. 99 गुंठे बिनशेती जागेत त्यांनी आलिशान घराचं बांधकाम केलंय. त्यामुळे दोघांचंही वरचेवर अलिबागला येणं होत असतं. सुट्टीच्या काळात दोघंही अलिबागला वास्तव्यास असतात. शनिवार रविवारच्या सुट्टीसाठी रणवीर सिंग नुकताच अलिबागला आला होता. त्यांनी सातिर्जे गावातील माजी आमदार मधुकर ठाकूर यांच्या घरी सदिच्छा भेट दिली. परतीच्या प्रवासादरम्यान गावातील काही मुलं क्रिकेट खेळत असल्याचं रणवीरला दिसलं. त्यामुळं त्यानं चालकाला गाडी थांबवण्यास सांगितलं. गाडीतून खाली उतरून मुलांमध्ये क्रिकेट खेळत सहभागी झाला. उत्तम फलंदाजी करत त्यानं सगळ्यांनाच अचंबित केलं. मुलांनीही रणवीरसोबत मनसोक्त सेल्फी काढले. यानंतर तो पुढच्या प्रवासाला रवाना झाला.